वकील साहेब बोलले, त्यांच्या प्रत्येक गोष्टीशी मी सहमत आहे. विरोधक, आमचे जे विरोधक म्हणजे काँग्रेस पक्षाचे आता जे विरोधक जे उमेदवार आहेत त्यांच्या पायाखालची वाळू घसरली. फोनवरून सतत माझ्या जावयाला आणि माझ्या कुटुंबियाला धमक्या दिल्या जात आहेत. ही गोष्ट सत्य आहे. रेकॉर्ड तपासू शकते सरकार आणि रेकॉर्ड तपासून बघावं, फोनच्या याच्यातून माझ्या जावयाला वगैरे धमक्या दिल्या गेल्यात की नाही बघून घ्यावं. आणि एवढं सर्व असताना जर लोक जर ते म्हणजे प्रतिसाद देणार नाहीत आम्हाला, असं होणार नाही. कारण जनतेला कुणालाही धमकी दिली कुणालाही आवडत नाही. आम्ही कोणाला धमकी देऊ नये, आम्हाला कोणी धमकी देऊ नये. त्यामुळे धमक्या देत असल्यामुळं पायाखालची वाळू घसरली ही मी निश्चित सांगू शकतो. आणि माधवराव पाटील कमीत कमी 25,000 मतांनी निवडून येतील हा विश्वास मी आजच देतो. 25,000 मतांनी निवडून येतील माधवराव पाटील. जवळगावकर साहेब परत मंत्री होतील. या तालुक्याचा मंत्री म्हणून सुद्धा तुम्हाला बघायला मिळते. एक महिन्याच्या आत मला माधवराव पाटील जवळगावकर हे मंत्री झालेले दिसेल. आमदार तर 24 तारखेला 23 तारखेला डिक्लेअर होतील, मंत्री होणार आहेत. या तालुक्याला मंत्रीपद मिळणार आहे.
मुख्यमंत्री.